नमस्ते फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi vlog चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज मी तुमच्यासोबत माझं दुपारचं रुटीन शेअर करणार आहे, म्हणजेच की 4 वाजेनंतरचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तोच व्हिडिओ राहणार आहे, तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आता 4 वाजलेले आहेत आणि बघा इथे मी काय करत आहे. तर पीठ संपलेलं होतं तर तेच घेऊन आले होते, तर तेच मी आता खाली करत आहे डब्यामध्ये. तर आम्ही गहू वगैरे काही भरत नाही, कारण की खालतीच आमच्या गिरणी आहे, तर तिथे ताजं ताजं पीठ मिळून जाते, म्हणून तिथूनच आम्ही पीठ एकच वेळा म्हणजेच की 15 दिवसाचं 10 किलो पीठ आम्ही आणून घेत असतो, कारण की छान असते तिकडचं पीठ आणि गिरणीतलंच पीठ आहे म्हणून ताजं ताजं मिळून जाते, म्हणून 15 दिवस आम्हाला 10 किलो पीठ आरामाने पुरून जाते, म्हणून मी तसंच 15 दिवसाचं घेऊन येत असते. तर आता तेच संपलेलं होतं, तर तेच मी घेऊन आली होती. आणि चपात्यासुद्धा छान मऊ लुसलुशीत येतात, म्हणून आम्ही गिरणीतून पीठच आणत असतो, गहू काही आम्ही भरून ठेवत नाही. तर तेच मी आता आणलेलं होतं आणि आता इथे झाडू वगैरे मारून घेत आहे, कारण बघा थोडंसं जरी आपण पीठ काढलं तर एवढं पीठ सांडत असते, म्हणजेच की एवढं उडत असते, तर आपल्याला ते नुसतं पायाला चिकटत असते, म्हणून झाडू तर मारावाच लागतो. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशीची माझी स्टिचिंगची जी पण तयारी मला करायची असते ती मी ह्याच वेळेमध्ये करून घेत असते, कारण की दुसऱ्या दिवशी नंतर मग घाई गडबड व्हायला नको म्हणून. आता इथे कस्टमरचे 2 ब्लाऊजसुद्धा मला शिवायचे आहेत, तर त्याच्या अस्तरलासुद्धा मी इथे प्रेस मारून घेणार आहे. त्यानंतर जे टॉप वगैरे मी स्टिचिंगचे व्हिडिओ शूट करत असते त्यासाठी पण कापड वगैरे मला लागते ते मी ह्याच वेळेला काढून प्रेस वगैरे मारून ठेवते, कारण की बघा दुसऱ्या दिवशी जर हे सर्व कामं करायला गेले तर त्यातच वेळ निघून जातो, मग व्हिडिओ शूट करायचा एवढा कंटाळा येतो.
जे
त्यासाठी मी एक दिवस आधीच सर्व काही तयारी करून ठेवते, म्हणजे मला कोणता व्हिडिओ शूट करायचा आहे आणि कुठली तयारी करायची आहे ते सगळं मी आदल्या दिवशीच तयार करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी मला घाई गडबड होत नाही आणि अगदी वेळेवर माझा स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा शूट होऊन जातो. त्यानंतर इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारीसुद्धा ह्याच वेळेमध्ये करून घेत असते, म्हणजेच की लसूण वगैरे सोलणं आणि जे काही भाज्या वगैरे सोलायच्या असतात ते सर्व तयारी मी ह्याच वेळेमध्ये करून घेते. म्हणजेच की 4 ते 6 वाजेपर्यंत जी पण शिल्लक कामे असतात ती सर्व मी ह्याच वेळेमध्ये उरकवून घेत असते. नंतर आता बघा शेंगदाण्याचा कूटसुद्धा संपलेला होता, तर त्याचासुद्धा मला कूट बनवायचा होता, तर तो सुद्धा मी आता बनवून घेणार आहे. तर शेंगदाणेसुद्धा संपलेले होते, तर कालच मी मिस्टरांकडे शेंगदाणे मागवलेले होते, तर तेच मी आता ह्याचा अर्धा कूट करून ठेवीन आणि अर्धे शेंगदाणे डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर असंच आपण वेळेचा सदुपयोग करून जर कामे केली तर आपली कामे अगदी वेळेवर होऊन जातात आणि कामाचा सुद्धा आपल्याला कंटाळा येत नाही. नाहीतर एरवी आपली एक एक कामे अटकत जातात आणि वेळ असाच आपला निघून जातो. तर मी तर अशाच प्रकारे वेळेचे नियोजन करूनच कामे करत असते, तेव्हाच माझी कामे बरोबर वेळेमध्ये होते आणि मला 2 या 3 चॅनल सांभाळायचा सुद्धा टाईम मिळून जातो. आणि हल्ली तर एवढी गरमी पडत आहे की घसा नुसता कोरडा पडून जातो. तर 10-10 मिनिटाने पाण्याची तहान लागत असते, तर नक्की तुम्ही पाणी पीत जावा आणि ह्या गरमीमध्ये आपल्याला काही ना काही थंड आणि प्रवाही वस्तू घ्यायलाच पाहिजे, ज्यामुळे आपल्या शरीरातील पाणी कमी होणार नाही. तर आता इथे संध्याकाळचे 6 वाजलेले होते, तर मी मंदिरातला लाईटसुद्धा चालू करून घेतलेला आहे आणि शेंगदाणे जे मी आता भाजून ठेवलेले होते ते सुद्धा थोडे थंड झालेले आहेत, तर त्याचा मी आता कूट करून घेणार आहे. तर तसं तर मी जास्त काही शेंगदाण्याचा कूट वापरत नाही, म्हणजेच की प्रत्येकच भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट मी टाकत नसते. काही 2-4च भाज्या अशा असतात ज्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला की खूपच छान चव लागते, पण ऐनवेळी करायला गेले तर त्यामध्ये आपला वेळ निघून जातो, म्हणून मी अशा एकखट्टाच करून ठेवत असते. म्हणजेच की 8 ते 15 दिवस आपला कूट छान असा टिकतो आणि मी फ्रीजमध्येच ठेवत असते, ज्याने शेंगदाण्याच्या कुटाला मुंग्यासुद्धा लागत नाही आणि कूटही छान राहतो, 15 दिवस अगदी खराबसुद्धा होत नाही. तर आज मी तुमच्यासोबत शिमला मिरचीची साधी सोपी रेसिपी शेअर करणार आहे. तर आधी शिमला मिरचीला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्याचे आपल्याला असे लांब लांब काप करून घ्यायचे आहे. बघा, बिया आधी काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे आपल्याला लांब लांब काप करून घ्यायचे आहेत. तर ही भाजी तुम्ही भाजी पोळीसोबत तोंडी लावायला खाल्ली तर खूपच छान लागते आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचे लांब लांब काप करून घ्यायचे आहे. तर खूप चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही बनवलेली सुद्धा असेल किंवा नसेल तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूपच भन्नाट लागते. तर आम्ही तर नेहमी नेहमी अशा प्रकारची शिमला मिरचीची भाजी बनवतच असतो, तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर तुम्ही नक्की एकदा बनवून ट्राय करा. आणि अशा प्रकारे लांब लांब आपल्याला शिमला मिरची कापून घ्यायची आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये ही भाजी बनून जाते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे लांब लांब काप करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला गॅसवरती एक कढाई ठेवायची आहे आणि त्यामध्ये मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल आपल्याला थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालणार आहोत, तर सर्व तेल आपलं आटून जाईल, म्हणून मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये फक्त आपल्याला जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची नाही, फक्त जिरं घालायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हे शिमला मिरची घालून द्यायची आहे.
तर जिरं छान तडतडल्यानंतरच शिमला मिरची घालायची आहे आणि याला जास्त काही वेळसुद्धा लागत नाही शिमला मिरची व्हायला. तर अशा प्रकारे आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तरच तुम्ही यामध्ये लाल मिरची घाला, नाही तर नाही घातली तरीही चालते. पण आम्ही थोडीशी तिखटच खायला छान लागते म्हणून थोडीशी मी इथं लाल मिरची घालत आहे. तर अर्धा चमचा मी लाल मिरची घातलेली आहे. नंतर अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडासा आपल्याला पाणीचा शिपका घालून ह्या भाजीला 5 ते 7 मिनटं होऊ द्यायची आहे. तर अगदी 5-7 मिनिटातच आपली भाजी बनवून तयार होते. अशा प्रकारे पाण्याचा शिपका घालायचा आहे आणि याला 5-7 मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे. तर बघा 5-7 मिनिटं झालेली आहेत आणि भाजी आपली छान शिजलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे टोचूनसुद्धा बघू शकता. तर भाजी आपली शिजलेली आहे. आता शिजलेल्या भाजीमध्ये आपल्याला ह्या दाण्याचा कूट घालायचा आहे. तर चवीनुसार आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी अर्धी वाटी जेवढा दाण्याचा कूट घातलेला आहे आणि दाण्याचा कूट घातल्यानंतर जास्त काही आपल्याला याला शिजू द्यायची जरूरत नाही, फक्त 2 मिनिटं असं हलवायचं, नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी आपली बनवून तयार होते. तर ही भाजी तुम्ही हवी तर तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता अथवा पोळीसोबत सुद्धा छान लागते आणि डाळ भात सोबत सुद्धा. तर अशा प्रकारे साधी सोपी मी शिमला मिरचीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.